हद्दीत शेजारील नातेवाईकानं घरावर हल्ला करून तोडफोड केल्यानं संतप्त झालेल्या एका माजी सैनिकानं आपल्या बंदुकीतून हवेत गोळीबार केला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी दोन्ही पक्षांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. 51 वर्षीय हनुमानदीन साहू हे लष्करातून निवृत्त आहेत आणि सध्या कॅश व्हॅनमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात. त्यांच्याकडे परवानाधारक 12 बोरची बंदूक आहे. त्यांचा दूरचा नातेवाईक तुषार साहू गावात त्यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य करत होता. त्यामुळे दोघांमध्ये बऱ्याच काळापासून वाद सुरू होता. रात्री उशिरा वाद पुन्हा भडकला. तुषारनं 4-5 साथीदारांसह हनुमानदीनच्या घरी येऊन त्यांच्यावर हल्ला केल्याचा आरोप आहे. घरासमोर उभ्या असलेल्या एका वाहनाचीही तोडफोड करण्यात आली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या हनुमानदीननं त्यांच्या परवानाधारक बंदुकीतून हवेत 2 वेळा गोळीबार केला. गोळीबाराच्या आवाजानं परिसरात घबराट निर्माण झाली आणि तुषार व त्याचे साथीदार घटनास्थळावरून पळून गेले. घटनेची माहिती मिळताच कळमना पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी हनुमानदीनकडून 12 बोरची बंदूक आणि दोन्ही वापरलेली काडतुसं जप्त केली आहेत. पोलिसांनी दोन्ही पक्षांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील
पोलीस स्टेशन कळमना हद्दीत जुना कामठी रोडवर शनी मंदिरच्या मागे इथे दोन परिवार, राजाभैया बलदेव प्रसाद शाहू आणि हनुमानदीन शाहू असे दोन परिवार एकाच कॉलनीत अमोरासमोर राहतात. <coughs> दोघेही एकमेकांचे नातेवाईक आहे. हनुमानदीन शाहू याने राजा भैया बलदेव प्रसाद शाहू याच्या मुलीची आणि त्याची बदनामी केली. त्यांच्या कोणातरी त्याच्या मुलीचं आणि एका कोणातरी सोबत लफडा आहे आणि त्याचं पण सुद्धा एका बाईसोबत लफडा आहे, अशी बदनामी त्यांच्या मूळ गावी उत्तर प्रदेश येथे केली. त्यावरून राजा भैयाचा परिवार आणि त्याच्या मुलाचे तीन मित्र <coughs> असे हनुमानदीन शाहूच्या घरी जाब विचारण्यासाठी गेले. दिनांक 17 रोजी 22:30 वाजता दरम्यान ते जाब विचारण्यासाठी गेले, तेव्हा त्यांनी बाहेरूनच त्याला शिवीगाळ केली हनुमानदीन शाहूला आणि त्याच्या घरासमोर उभा असलेला त्याचा ऑटो आणि एक टू व्हीलर ही फोडली राजा भैया आणि त्याचा मुलगा, त्याची पत्नी आणि त्याच्या तीन मुलांनी. त्यावरून तिथे त्याला शिवीगाळ करत असताना त्याचे दार बंद होते, तो घराच्या बाहेर आला नाही, परंतु त्याने यांना पळून जावे म्हणून हनुमानदीन शाहूने त्याच्याकडे असलेल्या 12 बोर बंदूकमधून वर टिनातून बंदूक बाहेर काढून त्याने 2 राऊंड हवेत फायर केले. त्याच्यानंतर हे लोक पळून गेले. त्याच्यानंतर हनुमानदीन शाहू हा बाहेर आला आणि पुन्हा त्याने मग त्याची गाडी फोडल्यामुळं राजा भैयाची सुद्धा गाडी त्याने फोडली. त्यावरून दोन्ही पार्टीला पोलीस स्टेशनला बोलवून काउंटर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आरोपींना अटक केलेली आहे. अधिक तपास सुरू आहे.
सर, जी बंदूक आहे याचा लायसन कधीपासून होता आणि त्याच्या किती वर्षापर्यंत त्यांना बंदूकचे लायसन देण्यात आली होती, कशा प्रकारे हा हाताळण्यात आलेला आहे हा बंदूकचा प्रकरण, काय सांगाल?
2002 मध्ये उत्तर प्रदेश मध्ये त्यांना कलेक्टरनी, तिथल्या स्थानिक कलेक्टरनी त्यांना हे लायसन इश्यू केलेलं आहे. तेव्हापासून ते त्यांच्याकडे ते लायसन आणि 12 बोर बंदूक आहे.
त्यांनी नागपूरला पण तिचं रिन्युएशन केलेलं आहे. सध्या त्यांच्याकडे नागपूरचं पण रिन्युएशन लायसन्स आहे बंदूकचं आणि ते ICICI बँकेत कॅश व्हॅनवर सेक्युरिटीचे काम करतात.
आर्म ऍक्ट ही यांच्यावरती लागू होणार आहे की काय?
बरोबर, परवानाधारकाने परवान्याचे उल्लंघन केल्यामुळे त्याच्यावर आर्म ऍक्टच्या सेक्शन अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, यामध्ये किती आरोपींना अटक केले गेलेलं आहे आणि आरोपीचे पहिले काही गुन्हे प्रवृत्तीचे आहेत का?
आरोपीवर याच्या पहिले रेकॉर्डवरचे आरोपी नाहीत, दोन्ही परिवार आहेत, ते नातेवाईक आहे आणि संशयावरून, बदनामी केल्याच्या संशयावरून त्यांची भांडणं झाली. दोन्ही गुन्ह्यात एका गुन्ह्यात 6 आरोपी आणि एका गुन्ह्यात 3 आरोपी असे ताब्यात घेण्यात आलेले आहेत.